चला, जय महाराष्ट्र मित्रांनो, welcome to our channel. बघा, सर्वांचं Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला मित्रांनो, फायनली ज्या गोष्टीची आपल्याला आतुरता होती, फायनली ती गोष्ट आता कंप्लीट झालेली आहे. म्हणजे आता इयत्ता आठवीचे जे मुलं मला कमेंट करत होते किंवा ज्यांचे फोन मेसेज झाले, आपण एक व्हॉट्सअप ग्रुप देखील तयार केलाय का त्यामध्ये इयत्ता आठवीचे जे सेमीवाले असतील, इंग्लिश मीडियमवाले असतील, अशा विद्यार्थ्यांना मॅथ्सची अडचण यायची आणि अशा विद्यार्थ्यांसाठी आता आपण मोफत लेक्चर सुरू केले. चला पटकन व्हिडिओला सुरुवात करतोय. बघा मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहे बघा का इयत्ता आठवीचा आपण बघणार आहे एट स्टँडर्डचा. बघा मित्रांनो, rational number and irrational number. बघा मित्रांनो, याच्यावरती आपण काय करणार आहे, फोकस करून घेणार आहे. ठीक आहे. बघा आता सगळ्यात पहिले महत्वाची गोष्ट का आपण आता याच्यामध्ये practice set number one point one सुरू करून घेणार आहे. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत कंपल्सरी बघायचा आहे. ठीक आहे ना, व्हिडिओ हा शेवटपर्यंत सगळ्यांनी कंपल्सरी बघायचा आहे. ठीक आहे, चला बघा आता बघा मित्रांनो, सगळ्यात पहिले आता आपण एकदा चॅप्टरचा विचार करून घेऊया. बघा याच्यामध्ये जर आपण बघितला तर बघा rational number and irrational number, parallel line, transversal, indices and cube root. बघा जो सिलेबस तुम्हाला युनिट टेस्टला असणार आहे त्या युनिट टेस्ट पर्यंत पूर्णपणे सिलेबस हा कंप्लीट करून घेतला जाणार आहे. त्याच्यामुळे कोणी विद्यार्थ्यांनी लोड घ्यायची गरज नाही किंवा टेन्शन घ्यायची अजिबात काही गरज नाहीये. ठीक आहे, चला तर आपण आता पहिल्यांदा बघणार आहे पहिला chapter rational and irrational numbers. बघा याच्यामध्ये बघा मित्रांनो, स्टार्टिंगलाच बघा काही महत्वाच्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहे आणि या गोष्टी आता थोडक्यात आपण समजून घेणार आहे. ठीक आहे, त्या रॅशनल आणि इरॅशनल नंबरमध्ये कोणकोणते घटक महत्वाचे, तर फर्स्ट वन बघा दिलेला मित्रांनो रॅशनल नंबर. आणि हा रॅशनल नंबर याच्यामध्ये बघा मित्रांनो का आपल्याला पहिल्यांदा डिनोट करतो तो म्हणजे काय, नॅचरल नंबर्स. ठीक आहे ना, नॅचरल नंबर. आता नॅचरल नंबर आपण एक स्कॉलरशिपचं लेक्चर बघितलं होतं, त्याच्यामध्ये सगळी तुम्हाला माहिती ऑलरेडी दिली होती. याला आपण काय म्हणतो, डेली लाईफमध्ये मोज संख्या किंवा दैनंदिन व्यावहारिक संख्या असे म्हणतो. आणि या वन टू थ्री फोर ने स्टार्ट होतो. त्याच्यानंतर होल नंबर्स, काय होल नंबर्स म्हणजे काय का it is a include there the zero one two three and four, that is called as the whole number. And also integers, integers means that they contain there the whole numbers and also natural numbers. म्हणजे काय, याच्यामध्ये तुम्हाला होल नंबर, नॅचरल नंबर सगळे दिसतात, अगदी शून्य देखील दिसतो आपल्याला, झिरो पण दिसतो, वन टू थ्री आणि याच्याकडं पॉझिटिव्ह निगेटिव्ह सर्व नंबर असतात. That is called as the integers. And rational numbers म्हणजे काय का ज्याची बघा it is a form in the m upon n, that is called as the rational number. बघा काय का यम आणि एन म्हणजे काय आपल्याला अंश आणि छेद, अंश आणि छेद किंवा पी अपॉन क्यू अशा स्वरूपात जे नंबर्स असतात त्यांना आपण काय म्हणतो, रॅशनल नंबर असे म्हटलं जातं. बघा मित्रांनो, ठीक आहे, एक बेसिक होती, बेसिक थीम आपण समजून घेतले. आणि डोंट वरी, याची पीडीएफ तुम्हाला मी फ्रीमध्ये अवेलेबल करून देणार आहे, अगदी लेक्चरच्या शेवटी तुम्हाला भेटून जाणार आहे. Okay, now we are बघा, चला फायनली आता आपण प्रॅक्टिस सेट कडे वळतोय बघा मित्रांनो. ठीक आहे, बघा ओके, बघा प्रॅक्टिस सेट सगळ्यात पहिले काय दिले ते समजून घेऊया आणि मग त्याच्यानंतर आपण याचा फॉलोअप घेऊया. बघा फर्स्ट एक्झाम्पल तुम्हाला दिलेले, show the following numbers on the number line, draw the separate line for each example. म्हणजे काय करायचं, तुम्हाला संख्या रेषा काढायचे, नंबर लाईन काढायचे, प्रत्येक आणि प्रत्येक तुम्हाला उदाहरणासाठी म्हणजे एक्झाम्पल साठी वेगवेगळी लाईन ड्रॉ करायचे. आता आपण एकत्र सगळ्या लाईन इथे ड्रॉ करून घेणार आहे, त्याच्यामुळे कोणीही काळजी करू नका आणि आता समजून घ्या काय याला कशा प्रकारे सॉल्व्ह केलं जातं मित्रांनो. ठीक आहे, बघा चला आता आपण एक एक एक्झाम्पल आहे साईडला घेऊया. आता बघा पहिला दिलाय बघा आपल्याला का, चला आपण एक एक एक्झाम्पल एका साईडला लिहून घेतो अगोदर, म्हणजे आपल्याला कळलं. बघा फर्स्ट एक्झाम्पल दिलेले आपल्याला, या एक्झाम्पल मध्ये बघा मित्रांनो काय दिसतंय आपल्याला, तर आपण जर विचार केला इथं तर बघा three upon two, five upon two आणि मायनस थ्री अपॉन टू असं आपल्याला फर्स्ट एक्झाम्पल दिलेलं आहे. इथं बघा काय केलं आपल्याला फर्स्ट एक्झाम्पल अशा प्रकारे दिलेलं आहे. आणि लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला नंबर लाईन ड्रॉ करावी लागेल, या नंबर लाईन मध्ये तुमचा जो डिनोमीटर असणार आहे म्हणजे जो खाली दिलेला अंक असणार आहे हा सगळा सेम असणार आहे. काय असणार आहे? सेम असणार आहे. एकदम सिंपल तुम्हाला काय करायचं मित्रांनो, लाईन ड्रॉ करायचे. आता लाईन ड्रॉ करण्यासाठी सगळ्यात पहिले तुमच्याकडे एक स्केल असणं खूप आणि खूप गरजेचं आहे. आता सध्या डिजिटल लाईफ चालू आहे मित्रांनो, या डिजिटल लाईफ मध्ये बघा सध्या आता आपण डिजिटल बोर्ड देखील घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला काय आहे का एक बघा चला दिसते आपल्याला लाईन एक अवेलेबल झाली आहे. ठीक आहे, बघा चला आता बघूया आपण मित्रांनो याच्यामध्ये जे अंक दिलेले असतात, ठीक आहे ना, कशा प्रकारे सॉल्व्ह करून घ्यायची. ठीक आहे, बघा चला आता आपण स्केलला खाली घेऊया कारण ती परत लागणार आहे. सगळ्यात पहिले काम करायचं मित्रांनो, जी लाईन तुम्ही ड्रॉ केली असेल त्याला एक एरो करून घ्या. बघा एक काय करा, एरो करून घ्या. एरो केल्यानंतर तुम्ही जे नंबर तुम्हाला दिलेले ते नंबर एकदा ऑब्झर्वेशन करून घ्या, काय याच्यामध्ये तुम्हाला मायनस नंबर आहे का चेक करा अगोदर. मायनस नंबर नसेल तर मी सांगतो काय करायचं. बघा आपण जर विषय काढला त्याच्यामध्ये मायनस थ्री अपॉन टू दिलेला आहे, म्हणजेच काय आलं का आपल्याला ज्या लाईन आपण नंबर लाईन ड्रॉ करणार आहे या नंबर लाईन वरती आपल्याला अंक हे दोन्ही साईडला पाहिजे. मग काम करा, एका सेंटरला कुठेतरी इथे एक मार्किंग करा आणि इथं बघा शून्य म्हणजे झिरो असे घ्या. ठीक आहे ना, काय करा एक झिरो नंबर घेऊन टाका इथं, काही प्रॉब्लेम नाही. मग आता झिरो नंबर घेत असताना आता सगळ्यात पहिले एक काम करायचं, जास्त जास्त लोड घ्यायची अजिबात गरज नाहीये. बघा आता काय करा, का दिलेला फक्त डिनोमिनेटर चेक करा. किती दिलं डिनोमिनेटर बघा, डिनोमिनेटर हा टू दिलं इथं, बरोबर आहे. काय दिलेलं आहे डिनोमिनेटर? टू दिलेला आहे. त्याचा याचा अर्थ असा झाला का दोन संख्यातील दोन नंबर मधला डिफरंट हा टू चा आहे. कसा आहे ते तुम्हाला सांगतो बघा. समजा एक नंबर आपण घेऊया, इकडे बघा, समजा मी इथं वन घेतला, थोडासा डिस्टन्स सोडला, इथं टू घेतला, सेम डिस्टन्स घ्या थोडस, इथं इकडे वन घेतला, इकडे काय घेतला आपण टू घेतला, किंवा इकडे थ्री घेतला आपण. ठीक आहे. आता आपल्याला झिरोच्या राईट साईडला आपल्याला माहिती आहे सगळे नंबर पॉझिटिव्ह असतात, बट झिरोच्या लेफ्ट साईडला इकडे सगळे नंबर आपले कसे असतात, निगेटिव्ह असतात. मग minus one, minus two, minus three अशा प्रकारे देऊन टाका. मग आता दिलेला आपल्याला जर समजा थ्री अपॉन टू हा जर नंबर आपल्याला याच्यावरती ड्रॉ करायचा आहे तर सगळ्यात सिंपल लक्षात ठेवा का दिलेला सर्व अंकांचा जो डिनोमिनेटर दिलेला आहे, किती दिलाय, टू दिलेला आहे. म्हणजे काय करायचं, ज्या दोन अंक दिले, जे दोन नंबर दिले त्याचे दोन भाग करायचे. कसे करायचे बघा, झिरो पासून इथं एक पॉईंट द्या, एक नंतर दोन, पुन्हा इथून एक घ्या, एक नंतर बघा इथून घेतला का पुन्हा एक आणि दोन, पुन्हा एक, एक आणि दोन, जो नंबर असेल समजा आपण इथं थ्री घेतला. ठीक आहे, अशा प्रकारे पुन्हा याची फोड करायची. दोन दिला ना डिनोमिनेटरला, झिरो पासून इकडं हा एक पार्ट, एक दोन झाला, पुन्हा इथून बघा एक पार्ट दोन, पुन्हा एक पार्ट आणि हा दोन. ठीक आहे, पुन्हा इथून एक पार्ट आणि हा दोन, अशा प्रकारे काउंटिंग करायचं. म्हणजेच काय करायचं का जे नंबर दिले असेल वन टू थ्री किंवा मायनस वन मायनस टू त्याची फोड करायची, त्याच्यामधले छोटे छोटे डॉट दाखवायचे किंवा छोटे छोटे लाईन दाखवायचे, पार्ट दाखवायचे. ते कितीने दाखवणार तुम्ही, टू ने. जर समजा याच्या जर डिनोमिनेटरला चार आले असते तर आपण झिरो ते वन किंवा वन टू टू किंवा झिरो ते मायनस वन याच्यामध्ये आपण चार चार पॉईंट घेतले असते, पाच आले असते पाच पॉईंट घेतले असते. आपण पुढे एक्सप्लेन करणार आहे. नाव थ्री अपॉन टू आपल्याला हा पॉईंट आता काय करायचा मित्रांनो, याच्यावरती ड्रॉ करून घ्यायचा आहे, हा दाखवायचा आहे आपल्याला. आता एक्झॅक्टली दाखवणार कसा, थ्री अपॉन टू पहिल्यांदा बघा तो मायनस आहे का प्लस आहे, तो काय बघा त्याला मायनस आहे का प्लस आहे, but it is a positive number. हा काय पॉझिटिव्ह नंबर आहे आणि झिरोच्या राईट साईडला पॉझिटिव्ह नंबर येतात. ओके, मग आता काम करा, याचा जर आपला डिनोमिनेटर घेतला, बरोबर आहे, डिनोमिनेटर आपण हे दोन दोन पार्ट मध्ये डिवाइड केला, डिनोमिनेटरचा विषय संपला. आता काय करा, न्यूमरेटर घ्या, न्यूमरेटरची संख्या बघा तीन दिली, मग काम करा झिरो पासून तीन अंक काउंट करा. बघा हा झिरो दिला इथं, बघा इथं झिरो नंतर बघा वन टू आणि इथं थ्री आला, म्हणजेच काय मित्रांनो इथं फायनली आपला नंबर आलाय थ्री अपॉन टू. काय आला इथं आपला थ्री अपॉन टू हा नंबर आलेला आहे. एकदम सिंपल ट्रिक्स आहे मित्रांनो. नेक्स्ट बघा फाय अपॉन टू, पुन्हा काय करा झिरो पासून काउंटिंग करा. बघा इथून one two three four five, किंवा तुम्हाला माहिती आहे थ्री आला ना, मग थ्री नंतर काउंट करा फोर आणि फाय, म्हणजे इथं तुमचा नंबर भेटणार आहे फाईव्ह अपॉन टू. इथं नंबर तुमचा भेटणार आहे फाईव्ह अपॉन टू. एकदम सिंपल ट्रिक्स आहे मित्रांनो. ट्रिक्स आवडले तर व्हिडिओला एकदा लाईक करा. नेक्स्ट बघा मायनस थ्री अपॉन टू, आता इकडे घेऊन चालेल का नाही, मायनस दिला याचा अर्थ झिरोच्या झिरोच्या लेफ्ट साइडला. Now we are going to counting there the from the zero बघा टू the left side, बरोबर आहे. मग आता किती दिले बघा, याचा डिनोमीटर सॉरी न्यूमरेटर तीन दिलेला आहे. मग इकडनं वापस काउंट बघा, इकडनं वन टू थ्री, म्हणजे इथं तुमचा नंबर येणार मायनस थ्री अपॉन टू. काय येणार इथं? मायनस थ्री अपॉन टू हा नंबर येणार. फायनली मित्रांनो बघा, फर्स्ट एक्झाम्पल आपण अशा प्रकारे सॉल्व्ह करून घेतलेलं आहे. नेक्स्ट बघा, आता सेकंड वाला आपण सॉल्व्ह करून घेणार. आता बघा, सेकंड वाला आता आपण सॉल्व्ह करून घेऊया. बघा, सेकंड वाला सॉल्व्ह करण्यासाठी मित्रांनो बघा काय करा, एका साईडला अगोदर एक्झाम्पल लिहून घ्या, जेणेकरून आपल्याला थोडं इझी जातं. बघा काय दिलं एक्झाम्पल बघा, seven upon five comma minus two upon five and minus four upon five. Now observe the this example. या एक्झाम्पलला जर आपण चांगलं ऑब्झर्व केलं तर we can see there the denominator are the same and which is the five. काय डिनोमिनेटर हा सेम दिलेला आणि पाच दिलेला आहे, म्हणजे याचा अर्थ जे झिरो ते वन, वन टू थ्री याचे जे आपण पार्ट केले होते ते आपल्याला किती पार्ट करावं लागेल? पाच पार्ट करावं लागेल. ठीक आहे, तर नंबर लाईन ड्रॉ करून घेऊया अगोदर. बघा, समजा आपण स्केल घेतली, ठीक आहे, इकडे एक स्केल घेतली, ठीक आहे. चला आपण सिंपल एक लाईन ड्रॉ करून घेतली, थोडीशी पुढे जाऊ द्या. ओके, आपण स्केलला थोडं खाली घेऊया कारण आपल्याला लागणार आहे. ठीक आहे, पहिला नियम काय सांगतो, छोटेसे त्याला ॲरो करून घ्या. आपल्याला माहिती आहे मायनसचे पण नंबर आहे, पॉझिटिव्ह पण नंबर आहे. मग काम करायचं, दिलेल्या एखाद्या मिडलला काय करा, एक झिरो घ्यायचा आणि त्याच्यानंतर काय करायचं, पुढे नंबर घेऊन टाकायचे. ठीक आहे ना. समजा मी इथं घेतला वन, ठीक आहे वन, इथे घेतला टू आणि इथे घेतला थ्री. अगोदर नंबर बसून घ्या, नाही बसलं तर आपण लाईन मोठी करू शकतो. पुन्हा इकडे काय केलं, सेम थोडंसं डिस्टन्स घेतलं, इकडे घेतला वन, इकडे घेतला टू आणि इकडे घेतला थ्री. ठीक आहे, अशा प्रकारे आपण डिस्टन्स घेतले. आता तुम्ही काय करायचं मित्रांनो, ही जी स्केल दिलेली तुमच्याकडे जी स्केल आहे ना, या स्केल नुसार तुम्ही माप घेऊन टाकायची. ठीक आहे ना, स्केल ठेवायची, स्केल वरती मार्किंग करत जायचं. एक कुठे एक अंक घ्या, तुम्ही सेंटीमीटरचं डिस्टन्स घेऊ शकतात. ठीक आहे, नाही घेतलं तरी चालतंय. बघा आता बघा काय करायचं आपल्याला, सगळ्यात पहिले सांगितलं का डिनोमिनेटर पाच आहे, म्हणजे जे जे आपण अंक घेतले त्याचे काय करा, पाच पाच ला डिवाइड करून द्या. ठीक आहे ना. आता आपल्याला माहिती आहे का इकडे सगळे नंबर निगेटिव्ह आहे, यांना मायनस चिन्ह लगेच चिपकून द्या. पाच पाच पार्ट तयार करायचे. बघा one two three four five, थोडस कमी जास्त झालं काय प्रॉब्लेम नाही, समजून घ्या. ठीक आहे, पाच. पुन्हा बघा वन टू थ्री फोर आणि five, one two three four आणि फाय. ठीक आहे, पुन्हा इकडे बघा थोडे झिरो मोठं करतो. ठीक आहे, पुढे बघा one two three four and five, one two three four and five, one two three four and five. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला काय करायचं, मार्किंग करून घ्यायची. झाली नंबर लाईन सिंपल ड्रॉ. तुम्ही फक्त पट्टी घ्या, म्हणजे स्केल घ्या, पेन्सिल घ्या, व्यवस्थित ड्रॉ करा, या लाईनी व्यवस्थित दाखवा. ठीक आहे, मी फक्त समजून सांगतोय. ओके, आता बघा सेव्हन अपॉन फाय आपल्याला नंबर काय करायचा याच्यावर ड्रॉ करायचा आहे. सेव्हन अपॉन फाय करायचे ड्रॉ, don't worry, positive आहे का निगेटिव्ह आहे? पॉझिटिव्ह नंबर आहे, म्हणजे झिरोच्या या साईडला, बरोबर आहे. मग काम करा, सेव्हन काउंट करा. आता फाय फाय आपण डिवाइड करून टाकले ना, फायचा मॅटर क्लोज झाला. मग आता काय करा, सेव्हन इकडे घ्या, बघा इकडून घ्या, इकडनं बघा एक दोन तीन चार पाच सहा सात, इथे आपला सेव्हन आला. काय आला? इथे आपला सेव्हन आला. याचा अर्थ झाला मित्रांनो, कलर चेंज करून घेतो, ओके ना. याचा अर्थ झाला बघा इथं, ठीक आहे ना, हे पाच सहा सात म्हणजे इथं सेव्हन आला, म्हणजे याचा अर्थ असा झाला का हा नंबर आपला आहे seven upon five, seven upon five. एकदम सिंपल ट्रिक्स आहे. नेक्स्ट बघा मायनस टू अपॉन फाय दिलाय, मायनस झिरोच्या कुठल्या साईडला, तर लेफ्ट साईडला, म्हणजे या साईडला. मग झिरो पासून किती बघा टूच दिलाय फक्त, मग दोन लाईन काउंट करा, इथे झिरो आहे ना, ठीक आहे बघा वन टू, म्हणजे इथं येईल two upon five minus two upon five, हा नंबर इथे. आणि नेक्स्ट बघा दिलाय मायनस फोर अपॉन फाय, मग हा मायनस टू दिले ना इथं, याच्या पुढेच घ्या मायनस थ्री मायनस फोर, म्हणजे मायनस फोर अपॉन फाय, हे नंबर आपले फायनली इथे बघा मित्रांनो. समजतंय? फायनली अशा प्रकारे आपण एक नंबर लाईन डायरेक्टली ड्रॉ करून घेतले, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. ठीक आहे, अजून एक शेवटचं एक्झाम्पल घेऊया, जेणेकरून तुम्ही एक घरी सॉल्व्ह करा, मी तुम्हाला एक सॉल्व्ह करून देण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे जेणेकरून तुमची अजून चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस होऊन जाईल. ओके, काय अडचण असेल तर मला एकदा कमेंट नक्की करा, काय विषय नाहीये. ठीक आहे, चला बघूया आता पुढे आपण. समजा नंबर लाईन ड्रॉ करून घ्यायची, काय प्रॉब्लेम नाही. कलर थोडा चांगला घेऊया, ठीक आहे, कलर घेतो मी थोडासा याला, जेणेकरून हम्म, ठीक आहे आपण आज घेऊया, याच्यावरतीच ड्रॉ करून घेऊया, काय विषय नाही. बघा काय करा, लाईन ड्रॉ करून घ्या. ठीक आहे, झाली लाईन ड्रॉ. ठीक आहे, आता काय पुढचं एक्झाम्पलला स्केल लागत नाही म्हणून मी त्याला कट करून टाकला, काय विषय नाही पुढे. ठीक आहे, बघा अंक काय काय दिलेले बघा, तीन नंबरचं उदाहरण बघा, तीन नंबरचं उदाहरण जे दिलेले आपल्याला ते समजून घ्या अगोदर. ठीक आहे, बघा बघा काय दिले तीन नंबरचं उदाहरण बघा, तर मायनस फाय अपॉन एट दिलाय आणि प्लस इलेव्हन अपॉन एट दिलेला आहे. याचा अर्थ असा होतो मित्रांनो का जे तुम्ही नंबर घेणार आहे झिरो वन टू थ्री घेणार आहे, त्याच्यामधले जे पार्ट असणार आहे ते आपल्याला किती झाले पाहिजे, आठ झाले पाहिजे. किती झाले, आठ पार्ट झाले पाहिजे. बघा मग समजा आता इथं मी कुठेतरी झिरो घेतला, ओके, इथं कुठेतरी झिरो घेतला, त्याच्यानंतर आता डायरेक्टली एट पार्ट करायचे आपल्याला, मग डायरेक्टली काम करा. बघा आता, आता ही पण ट्रिक समजून घ्या, जर तुम्हाला हे जमलं नसेल तर बघा काय करा आता इथं बघा वन two three four five six seven eight आला एट, इथं वन आकडा द्या. पुन्हा घ्या one two three four five six seven eight आला एट, इथं टू घेऊन टाका. पुन्हा इकडे करा one two three four five six seven eight, इथं आला वन देऊन टाका, मायनस वन. ठीक आहे, इकडे घ्या पुन्हा one two three four five six seven eight, eight आला मायनस टू देऊन टाका. याच्यामध्ये जर अंक नाही बसले तर आपण लाईन थोडी वाढवून घेऊया, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, झाले फायनली आपल्याला एट, एटच आपण का पार्ट केले, कारण त्याचा डिनोमिनेटर एट आहे म्हणून आपण एट पार्ट तयार केले. नाव बघा मायनस फाईव्ह अपॉन एट दिलेले आहे, right, minus five upon eight दिलेला आहे. मग आता मायनस दिला, झिरोच्या लेफ्ट साईडला पाच अंक काउंट करा. बघा इकडे झिरो आहे आपला, ठीक आहे ना, one two three four five, हा झाला मायनस फाय अपॉन एट, हा झाला तुमचा मायनस फाय अपॉन एट. एकदम सिम्पल आहे. इलेव्हन अपॉन एट, इलेव्हन काय पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह? पॉझिटिव्ह आहे, म्हणजे राईट साईडला काउंट करा. बघा one two three four five six seven eight nine ten eleven, म्हणजे इथं आपला येईल का, इथं आपला अंक येऊन जाईल इलेव्हन अपॉन एट. बस, सिम्पल ट्रिक्स, काहीच टेन्शन नाही. समजते सगळ्यांना? ठीक आहे ना, I hope you सगळ्यांना समजते. याची पीडीएफ मी शेवटी तुम्हाला देऊन टाकेल. ओके, चला आता एक जे एक्झाम्पल राहिले चार नंबरचं, हे तुम्ही घरी सॉल्व्ह करा आणि मला कमेंट करा का तुम्हाला सुटतंय का नाही. ठीक आहे, चला पुढे बघूया. आता पुढचं एक्झाम्पल बघा दिलेले काय, एकदम तुम्हाला फक्त आणि फक्त मित्रांनो बघा एक झूम करतो जरा मोठं जेणेकरून तुम्हाला दिसल. चला बघा एकदम सिम्प एकदम सिम्पल उदाहरण आहे बघा, काहीच याच्यामध्ये म्हणजे हार्ड असं काही नाही, एकदम सिम्पलच आहे एकदम सगळं. ठीक आहे, बघा observe the numbers line, observe the number line and answer the question. फक्त याला ऑब्झर्व करायचे, ड्रॉ करायचे का अजिबात ड्रॉ करायची गरज नाही, फक्त ऑब्झर्व करायचे आणि जे क्वेश्चन दिले असेल त्याचं तुम्हाला आन्सर. जर तुम्हाला क्वेश्चन एक्झामला जर असं विचारलं तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, फक्त याला ऑब्झर्व करायचे आणि डायरेक्टली तुम्हाला उत्तर लिहायचे. नंबर लाईन ड्रॉ करण्याची गरज नाही तुम्हाला, फक्त पहिल्या क्वेश्चन तुम्हाला सांगितलं ड्रॉ the number line, तेव्हा नंबर लाईन ड्रॉ करायची. ओके, चलो नेक्स्ट बघा नंबर लाईन दिलेली. आता बघा which number is indicate by the point B. Point B वरती कोणता नंबर इंडिकेट केलेला आहे? बघा पॉइंट बी कुठे आहे, इथं आपला पॉइंट बी आलेला आहे. ठीक आहे, आता बघा सगळ्यात पहिले आपल्याला दोन गोष्टी शोधायच्या. एक तर तुम्हाला न्यूमरेटर, बरोबर आहे, एक तर तुम्हाला न्यूमरेटर आणि एक तर तुमचा डिनोमिनेटर. आता सगळ्यात पहिला डिनोमिनेटर सोपा आहे, डिनोमिनेटर शोधून घ्या. बघा अपॉन द्या, ठीक आहे ना, साईन देऊन टाका. बघा बी ची किंमत आता काय, आता सगळ्यात पहिले बघा बी ची किंमत घेता. डिनोमिनेटर आता काहीच इकडे शोधायची गरज नाही. काम करा, झिरो ते वन मध्ये किती पार्ट तयार केले ते काउंट करा. बघा किती पार्ट केले बघा, वन टू थ्री फोर, बरोबर आहे. जर तुम्हाला वाटलं काहीतरी कन्फ्युज आहे, नेक्स्ट अगेन पुन्हा एकदा बघा वन टू थ्री फोर, इकडे पण काउंट करा वन टू थ्री फोर. किती पार्ट आहे? फोर पार्ट आहे, म्हणून डिनोमिनेटर तुमचा येणार फोर. किती येणार डिनोमिनेटर? फोर येणार. प्रत्येकांमध्ये पार्ट चारने केलेले म्हणून चार न तुमचा काय येणार? डिनोमिनेटर येणार. आता बघा झिरो पासून काउंट करा बी पर्यंत किती नंबर होतात बघा इथं बघा one two three four five six seven eight nine ten. किती आला? टेन आला. म्हणजे इथं टेन घ्या आणि झिरोच्या कुठल्या साईडला ती हे कुठल्या साईडला आहे तर कुठल्या लेफ्ट साईडला आहे, म्हणून मायनसचं साईन देऊन टाका. हे झालं याचं उत्तर, बस बाकी काहीच करायची गरज नाही, एवढंच आहे. समजतंय? नेक्स्ट बघा, which point indicates the number. बघा आता हा पॉइंट सॉल्व्ह करून घ्या सगळ्यात पहिले. अगोदर काय करा, सगळ्यात पहिले पॉइंट सॉल्व्ह करून घ्या. कसा सॉल्व्ह करणार बघून घ्या एकदा, ठीक आहे. आपण हे सिक्स स्टँडर्डला ऑलरेडी बघितलेले आहे. काय कसं सॉल्व्ह करायचंय तुम्हाला दिलेलं आहे. थांबा बॅकग्राऊंड चेंज करू द्या म्हणजे तुम्हाला क्लिअरली दिसून जाईल. ओके चलो बस. बघा काय दिले तुम्हाला, बघा अं, काय दिले तुम्हाला, वन कम्प्लीट नंबर दिलेला आहे तुम्हाला, ठीक आहे. त्याच्यानंतर दिले थ्री अपॉन फोर दिलेला आहे. मग याला आपण सॉल्व्ह कसा करतो, फोरनी वन ला मल्टिप्लाय करतो आणि जो वरचा नंबर आहे म्हणजे न्यूमरेटर त्याला आपण ऍड करतो. म्हणजे काय येणार, four into one plus three आणि हा जो डिनोमिनेटर आहे तो ऍज it is, म्हणजे काय four one the four, four plus three seven, seven upon four. आपल्याला कुठला नंबर शोधायचा आहे, four seven upon four हा नंबर शोधायचा आहे. Which point indicate the number seven upon four. मग काउंट करा, प्लस आहे का मायनस आहे, प्लस आहे, म्हणजे कुठे आला झिरोच्या राईट साईडला. मग शून्य पर्यंत काउंट करा. बघा इथून one two three four five six seven. कुठला पॉइंट आहे हा, सी पॉइंट आहे. म्हणजेच याचा अँसर आहे मित्रांनो, तर याचा अँसर आलेले फायनली का, याचा आन्सर आहे पॉइंट सी. काय आन्सर आहे याचा मित्रांनो, पॉइंट सी याचं फक्त आणि फक्त योग्य राईट आन्सर आहे. नेक्स्ट बघा, state whether the statement the point D denotes the number five point two is true or false. म्हणजे काय करायचं तुम्हाला, दिलेला जो डी पॉइंट आहे हा फाय अपॉन टू दिलेला आहे का नाही काउंट करायचंय. आता काम करा, डी ची व्हॅल्यू इथं फाइंड आउट करून घ्या, ठीक आहे ना. काय करा, डी ची व्हॅल्यू फाइंड आउट करून घ्या. चला डी ची व्हॅल्यू फाइंड आउट करायचे ना, काम करा डी बरोबर घ्या आणि याची काउंटिंग करून घ्या. कुठे डी इकडे दिलाय, झिरो पासून घ्या. बघा one two three four five six seven eight nine ten. बघा काय दिलं तर टेन पर्यंत आलेला आहे, ठीक आहे ना. म्हणजे टेन आला आणि डिनोमिनेटरला आपण काय घेणार आहे याच्यामध्ये, डिनोमिनेटरला आपण काय घेणार आहे, फोर घेणार आहे. का घेणार आहे, कारण सगळ्यांचे पार्ट फोर ने केलेले आपण, बरोबर आहे. सगळ्या ह्या नंबर लाईन वरती प्रत्येक पार्ट कसा केलाय, फोर ने केलाय. इथं पण तुमचा डिनोमिनेटर फोरच आलेला आहे, बरोबर आहे, ठीक आहे ना. मग आता बघा मित्रांनो, डी ची व्हॅल्यू टेन आणि हा अपॉन फोर, बरोबर आहे. पण तुम्हाला सांगितलं काय बघा, तुम्हाला सांगितलं काय आहे हे थोडक्यात समजून घ्या. तर तुम्हाला हे सांगितलंय का D denoted denoted point five upon two is true or false, म्हणजे हा बरोबर आहे का नाही. फाय अपॉन टू दिलाय आणि तुम्ही म्हणताय टेन अपॉन फोर आहे. मग एक विचार केला ना आपण, जर याला टू ने डिवाइड केलं, काय केलं आपण, टू ने डिवाइड केलं, बरोबर आहे. Two five the ten and two two the four आला ना फाय अपॉन टू. किंवा याला आपण दोन भागामध्ये कापून टाकलं, काटून टाकलं, काय आला फाय, याच्या निम्मे केले, टेनच्या निम्मे अर्धे हाफ केले फाय आणि फोरच्या निम्मे टू येणार, बरोबर. फाय अपॉन टू आला का नाही, म्हणजे that is the true. याची काय व्हॅल्यू असणार आहे तर ट्रू असणार. हे स्टेटमेंट कसं दिलेले, ट्रू स्टेटमेंट दिलेलं आहे. Okay, I hope you understand, सगळ्यांना समजलं आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला एकदा लाईक करा आणि कमेंट देखील करा का कसा वाटला. आपली नवीन सिरीज चालू झाली, सपोर्ट करा मित्रांनो. पूर्ण सिलेबस तुम्हाला एक्झाम एक्झाम परत गायडन्स केलं जाईल, पॅटचे पेपर सगळं गायडन्स तुम्हाला मोफत दिलं जाईल आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आपल्या गरजू मित्रांना आपल्या चॅनलविषयी माहिती द्या आणि शेअर करा माहिती माहिती मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर एकदा कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा आणि आपल्या गरजू मित्रांना शेअर करा. चला मित्रांनो, काम करा, हा स्कॅनर आहे, मोबाईलमध्ये स्कॅनर ऍप नसेल तर प्ले स्टोअरला जा, एक स्कॅनरचा साधा ऍप भेटतो तो घ्या, असेल तर डायरेक्टली स्कॅन करा, ही पीडीएफ तुम्हाला इथं फ्रीमध्ये तुम्हाला अवेलेबल भेटू भेटून जाणार आहे. ठीक आहे, आणि पूर्ण याचा चांगला अभ्यास करा, पुढील प्रॅक्टिस सेट लवकरच घेऊन येणार मित्रांनो. ठीक आहे, चला भेटूया मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय महाराष्ट्र.